नमस्कार. भारतीय जनता पक्ष काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्षांना thank you म्हणत असेल. Thank you नाना असा भाजपचं स्लोगनच झालं असेल. बहुतेक महाराष्ट्रातील भाजपचे नेते नाना पटोलेंचे आभार मानताना दिसतायत, याचं कारण बरं काय असेल असा प्रश्न माझ्या मनात पडतो. नाना पटोलेंच्या विषयाला मांडण्याआधी तुम्हाला अजून एक विषय मला सांगायचा आहे. भारतीय जनता पक्षानं मागच्या वर्षीच जूनमध्ये अजित पवारांना शरद पवारांच्या पासून बाजूला काढून आपल्या सरकारमध्ये समाविष्ट करून घेतलं, आठ नऊ मंत्री पण केले. आणि मग एका मोठ्या चर्चेला प्रारंभ झाला आणि ती चर्चा म्हणजे अजित पवार भाजपच्या गडात आलेले ट्रोजन हॉर्स तर ठरणार नाहीत ना, असा प्रश्न अनेक जण विचारू लागले. ती लढाई आहे ना, त्या घोड्याच्या मध्ये सैनिक बसवले गेले आणि ते सैनिक किल्ल्यात घोडा भेट म्हणून पाठवला आणि प्रसंग पडल्यावर त्याच सैनिकांनी दार उघडलं आणि मग सैनिक आत घुसले आणि तो किल्ला सर केला. शत्रू सैन्यांनी गोपनीयरित्या पाठवलेले, फसवून पाठवलेले सैनिक असं दादांच्या विषयात बोललं जाऊ लागलं. आणि मग भाजपच्या लोकांच्या मनामध्ये चिंतेचं वातावरण पसरलं की दादा खरंच असं काही करतील का, असं काही होईल का, हे सगळे विषय येऊ लागले. अर्थात या चर्चा अशा राजकारणात घडवायच्या असतात, काही चर्चा घडवल्या त्याचा फायदा पण होत असतो. पण मला प्रश्न असा पडतो की शरद पवारांनी ट्रोजन हॉर्स दादाच्या निमित्ताने पाठवला असेल का नसेल मला माहित नाही, आता येतो नानावर. पण भारतीय जनता पार्टीने मात्र एक ट्रोजन हॉर्स नाना पटोलेंच्या रूपानं काँग्रेसच्या खेम्यात पाठवलाय का, हा प्रश्न मला पडतोय. कारण मूळचे नाना काँग्रेसी, काँग्रेसी नाना भाजपत गेले होते, तिकडं खासदार झाले होते, तिकडं मन रमलं नाही असं सांगून मोदींना शिव्या घालत नाना परत काँग्रेसमध्ये आले. मग नाना विधानसभेचे अध्यक्ष झाले, नाना पक्षाचे अध्यक्ष झाले. एक गोष्ट बघा, मला एक गोष्ट सांगायची आहे, भाजपत नव्याने आलेल्या माणसांना मंत्री बिंत्री केलं जातं, पक्षाचा अध्यक्ष केलं जात नाही. राज्यातले पक्षाचे अध्यक्ष बघा कोण कोण आहेत. बावनकुळे आत्ताचे जुने कार्यकर्ते आहेत, त्याच्या आधी चंद्रकांत पाटील मूळ भाजपचे, त्याच्या आधी रावसाहेब दानवे मूळ भाजपचेच, त्याच्या आधी देवेंद्र फडणवीस मूळ भाजपचेच. कोणतेही त्याच्या आधी त्याच्या आधी जा, अगदी खडसे सोडून गेले पण ते मूळ भाजपचे होते, गोपीनाथ मुंडे मूळ भाजपचे होते, अगदी नास फरांदे, सूर्य चंद्रकांत सूर्यभान वहाडणे इथपासून सगळ्यांची यादी काढा, देशमुखांच्या पासून ते आता बावनकुळेंच्या पर्यंत सगळी यादी काढा. सुधीर मुनगंटीवार होते मध्ये, या सगळ्यांची यादी काढल्यावर हे मूळ भाजपचे अध्यक्ष आहेत. बाहेरून आलेल्यांना, दगा दिलेल्यांना भाजपने कधीही आपला अध्यक्ष केलेलं नाही, अध्यक्ष केलेलं नाही पक्षाचा. पक्ष सोपवला नाही, राज्य सोपवलं आसाममध्ये, पक्ष नाही सोपवला. त्यांना प्रमुख केलं राज्याचं, सरकारचं प्रमुख केलं, पक्षाचं प्रमुख नाही केलं. इकडे काँग्रेसनी भाजपतून आलेल्या नाना पटोलेंना विधानसभेचं अध्यक्षपद सोडल्याबरोबर पक्षाचा प्रमुख करून टाकलं. मग इथे खरी गडबड आहे. मग हे ट्रोजन हॉर्स आहेत का नाना पटोले? भाजपला हव्या असलेल्या गोष्टी नाना पटोले करतायत का, हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये येतो. अगदी सुरुवातीपासून बघा, नानांनी राहुल गांधींचं आवडतं ठरण्यासाठीचं धोरण कोणतं स्वीकारलं? मोदींना शिव्या घालणे. म्हणजे अगदी ते वाक्य, मोदी माझं काहीच करू शकत नाही, मोदी माझ्या प्रचार माझ्या विरोधात प्रचारालाही येत नाही, मोदीला मी मारू शकतो, आठवतं ना ते वाक्य? हा, म्हणजे ते बोलल्यामुळे राहुल गांधींचा प्रचंड विश्वास. मोदींना शिव्या घालणारा माणूस राहुल गांधींच्यासाठी आणि काँग्रेस पक्षश्रेष्ठींच्यासाठी महत्वाचा असतो. नाना पटोले विधानसभेचे अध्यक्ष बनले. बरं, ते अध्यक्षपद सोडायला नको होतं. हा सरकार कोसळण्याचा जो काही घोळ झालाय ना, तो विधानसभेचं अध्यक्षपद सोडल्यामुळे झालाय. पुन्हा ना अध्यक्ष नियमता आला, नवा नियमून भाजपने आपल्या मनासारखं काय करायचं ते करून हेळकोट करून टाकला सगळ्या सत्तेचा. त्यामुळे नाना पटोले अध्यक्षपद सोडले विधानसभेचं आणि प्रदेशाचं अध्यक्षपद घेतलं, यातच भाजपच्या सत्तारोहणाचा मार्ग मोकळा झाला. आलं लक्षात? त्यामुळे इथे नाना पटोलेंनी काँग्रेसच्या सत्तेचा घात केला. नाना पटोले अध्यक्ष झाल्यापासून काँग्रेसमध्ये अनेक जण अस्वस्थ होत गेलेत आणि त्यांनी काँग्रेस सोडलेली आहे. अगदी अशाच काँग्रेस सोडलेल्यांच्या मध्ये अशोक चव्हाणांचं नाव घ्या. अशोक चव्हाणांना काँग्रेसमध्ये सन्मानाची वागणूक मिळाली असती तर कशाला अशोक चव्हाणांनी पक्ष सोडला असता? त्यांना कळालं की अशा माणसांच्या हाती सूत्र दिली गेली आहेत ना ज्याच्याकडं धन आहे, ना ज्याच्याकडं मन आहे, ना ज्याच्याकडं तन आहे. तन मन धनानी काँग्रेसची सेवा हे करू शकणार नाहीत, आपल्याही राजकारणाची माती करतील. गेले अशोक चव्हाण निघून. नाना पटोलेंच्या सारख्या नेत्यांच्या सोबत महाराष्ट्रात काम करायला लावून आपल्या कुटुंबियाचं भवितव्य काँग्रेसमध्ये सुरक्षित राहू शकत नाही याची जाणीव जेव्हा शिवराज पाटील चाकूरकर यांना झाली तेव्हा त्यांनी आपल्या परिवाराला त्यांचा मार्ग निवडण्याचं स्वातंत्र्य देऊन टाकलं. अर्चना पाटील चाकूरकर यांच्या भाजपच्या प्रवेशाच्या वेळी देवेंद्र फडणवीसांनी जे वाक्य उच्चारलंय ते फार महत्वाचं आहे. ते म्हणतात, आम्ही पाच ते सहा वर्षापासून अर्चना पाटलांच्या मागे होतो.
प्रवेश घ्या, प्रवेश घ्या, प्रवेश घ्या म्हणून. अर्चना पाटील चाकूरकरही म्हणतात की पाच सहा वर्ष मलाही ऑफर आलेली होती पण मी निर्णय घेतलेला नव्हता. आमच्यासारख्यांनी तर या विषयात प्रयत्न केलेले होते, त्यांनाही यश आलेलं नव्हतं. अर्चना पाटलांचं भवितव्य काँग्रेसमध्ये नाही याची जाणीवच चाकूरकरांना नाना पटोले अध्यक्ष झाल्यावर झाली. आणि मग अर्चना पाटलांनीही भाजपत जाण्याचा निर्णय घेतला. जेव्हा नेतृत्व आपल्याला यश देऊ शकत नाही याची जाणीव होते तेव्हा माणसं सोडून जात असतात. हा ट्रोजन हॉर्स भाजपला माणसं पुरवण्याचं काम करतोय का, हा माझा प्रश्न आहे. म्हणजे एकदा का भाजपच्या वर्तुळात गेला, ते म्हणतात ना लोक की अमुक जाती ब्राह्मणांच्या सोबत राहिला की हा भटाळलेला झालाय, तसं नाना पटोलेले नाना पटोले आता संघाळलेले झालेत का, भाजपाळलेले झालेत का, हा प्रश्न माझ्या मनात तरी येतोच. त्यामुळं भाजपचे नेते हा जो सप्लाय चालू आहे ना, माणसांचा सप्लाय, त्यासाठी नाना पटोलेंचे आभार मानत असतील. ही दुसरी घटना तुम्हाला मी सांगतोय. आता तिसरी सांगतो. नाना पटोले आपल्याच मित्रपक्षांच्या विषयी काय काय बोलतात बघा. म्हणजे वंचित सोबत युती करणं आवश्यक होतं, केली का? नाही. उलट वंचितच्या प्रकाश आंबेडकरांना वाटेल ते बोलून नाना पटोलेंनी बाहेरचा रस्ता दाखवला का नाही? सांगलीच्या मुद्द्यावर शिवसेनेशी नाना पटोलेंनी पंगा घेतला का नाही? नाना राष्ट्रवादी सोबत पंगा घेतायत की नाही? इंडी महाविकास आघाडी, कोणतीही आघाडी म्हणा, ही आघाडी न टिकण्यासाठी प्रयत्न करणारे नाना पटोलेच आहेत. त्यात ते बोलणारे नाना पटोलेच आहेत. म्हणजे जे काही वाद असतील, जे काही वाढतील ते नाना पटोलेंच्यामुळे वाढतायत. नाना पटोलेंचं महत्व इतकं आहे की ते वाटेल त्या पक्षाला वाटेल ते बोलू शकतात आणि नाराजी वाढवू शकतात. म्हणजे वंचित जर तुटली असेल तर ती नाना पटोलेंच्यामुळे गेली आहे का याचा विचार करायला पाहिजे. म्हणजे प्रकाश आंबेडकर याबाबतचा अधिकचा खुलासा करू शकतील. प्रकाश आंबेडकर आणि नाना पटोले आणि संजय राऊत या दोघांच्यावरच हे खापर टाकलेलं आहे. संजय राऊतांचे मिशन वेगळे आहेत. संजय राऊत सुद्धा शिवसेनेचे नाना पटोलेच आहेत का, हा माझ्या मनात पडणारा प्रश्न आहे. म्हणजे तिच्यावर आपण जरा बरंच बोललोय, सविस्तर बोलता देखील येईल. पण नाना पटोलेंच्यामुळं काँग्रेसचे अनेक नेते नाराज होत आहेत हे सुद्धा अजून लक्षात घ्या. हा पुढचा अजून एक मुद्दा आहे. नाना पटोलेमुळे अशोक चव्हाण नाराज झाले, निघून गेले. पण नाना पटोलेंच्यामुळं काँग्रेसमधली जी पहिल्या फळीतील नेतृत्वाची मंडळी आहे, जसे बाळासाहेब थोरात, इकडे अमित देशमुख, तिकडे वडेट्टीवार, या सगळ्यांची अवस्था ही तगमगीची आहे. काँग्रेस सोडायची नाहीये आणि नाना सहन होत नाहीयेत.
अशा दुहेरी कात्रीत ते अडकल्यात. कधीतरी या सगळ्याचा स्फोट होईल आणि ते सुद्धा आपल्या राजकीय जीवनासाठी वेगळा निर्णय घेऊ शकतात. शेवटी राजकारण आहे, यात टिकायचं आहे, यात स्वतःला टिकवून ठेवायचं आहे. सत्तेची पदं किंवा मुख्य पद पुन्हा कधीतरी मिळू शकतं, पण आत्ता टिकून राहणं आवश्यक असतं. त्यामुळे नाना पटोलेंच्यामुळे ही सगळी माणसं बाहेर पडतायत का? आणि असं असेल तर भाजपची मंडळी जर नाना पटोलेंना thank you नाना म्हणत असतील तर यात वेगळं आश्चर्य वाटायला नको आहे. बघूया नाना ट्रोजन हॉर्स ठरतायत की नाही ते. नमस्कार.